कधी कोणी विचार केला आहे का, कोणी माणूस हवेत चालू शकतो का? हे ऐकून वाटेल काहीतरी वेड आहे हे. पण जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हा शब्द मात्र हरवून जाल, श्वासही थांबेल आणि मन देखील थक्क होऊन जाईल. खरंच हे शक्य आहे का? झारखंड राज्यातील गुमला जिल्ह्यात नवरत्नगड इथं एक सामान्य चेहऱ्याचा पण असामान्य आत्मविश्वास असलेला तरुण हवेत चालला. हो, डोळ्यांनी पाहिलं, तो हवेत एक दोन नाही, संपूर्ण अठरा पावलं चालला. त्या क्षणी तिथे असणाऱ्या प्रत्येकाच्या अंगावर काटा आला, टाळ्यांचा कडकडाट झाला आणि काळीज देखील थरथरून गेलं. कोणतं मोठं स्टेज नाही, ना लाईट्स ना जादू, फक्त मोकळं मैदान, हजारो डोळे आणि एक जिद्दी मन. स्वतःवर विश्वास ठेवणाऱ्या पावलांनी त्या तरुणाने इतिहास घडवला. वेड वाटतं म्हणून लोक थांबतात, पण जे वेड धैर्यानं स्वीकारतात तेच लोक कधीतरी आकाश गाठतात. आज झारखंड, बिहार, उत्तर प्रदेशमध्ये तो व्हिडिओ धडाडतोय, कारण प्रत्येकाच्या मनात एक असं स्वप्न लपलेलं असतं, कधीतरी अशक्य वाटणारं शक्य करण्याचं. या व्हिडिओमध्ये ना फसवणूक आहे ना संपादन, फक्त सराव, श्रद्धा आणि स्वप्नांची झेप आहे. तुम्ही विचार करा, तुमचं अशक्य काय आहे आणि त्यासाठी आज पहिलं पाऊल टाकायला तयार आहात का? कारण पुढचा चमत्कार कदाचित तुमचाच असू शकतो. वेड असलं तरी तेच माणूस आकाशात पोहोचवू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.